खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे आणि शेतकऱ्यांचं नियोजन सुरू आहे. बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांची बियाणं खरेदीसाठी लगबग दिसून येते. यंदा शेतकऱ्यांचा कापूस पिकाकडे ओढ आहे. मात्र जादा उत्पादन देणारे तसेच पसंतीचे कपाशीचं पुरेसं बियाणं मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष देखील आहे. बघूया अकोल्यामध्ये काय घडलंय.
अकोल्यातील शेतकऱ्यांच्या उद्रेकाला बियाणांची वाढती टंचाई कारणीभूत ठरली आहे. यंदा हंगामाच्या सुरुवातीपासूनच अकोला जिल्ह्यात बियाणांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवतोय. त्यामुळे जिल्हाभरातील अनेक कृषी केंद्रांवर शेतकरी बियाणं खरेदीसाठी पहाटेपासूनच रांगा लावतायत. मात्र कृषी सेवा केंद्रांसमोर रांगेत उभं राहून देखील मुबलक बियाणं मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोषाची भावना आहे. परिणामी शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत रास्ता रोको आंदोलन केलंय. अकोल्यात नेमकं काय घडलं ते जाणून घेऊया. यंदा शेतकऱ्यांचा कापूस पिकाकडे ओढा आहे. कापसाचं बियाणं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी आहे. मागील 4 दिवसांपासून शेतकरी पहाटेपासूनच कृषी केंद्रावर बियाणं खरेदीसाठी रांगेत आहे. ज्यादा उत्पादन देणारं कपाशीचं बियाणं मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. कृषी केंद्र संचालकांकडून दुकान उघडण्यात न आल्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांकडून आंदोलनाचा हत्यार उपस्थ केलाय. टिळक मार्गावरती रास्ता रोको करत चक्काजाम करण्यात आलाय.
अकोल्यामध्ये अजित 155 105चा साठा किती आहे, ब्लॅकमध्ये माल किती चालला हा, आणि 864 रुपयात का मिळत नाही, हे आम्हाला मूळ प्राधान्य कलेक्टरला विचारायचं आहे.
केंद्रावर नंबर लागल्यानंतर शेतकऱ्यांच्या हाती केवळ 2च पॅकेट बियाणाचं मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. बियाण्यांचा प्रचंड तुटवडा निर्माण करण्यात आला असून काळ्या बाजारात दुप्पट दराने बियाणं मिळत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. सकाळपासून रांगेत थांबायचं, मग कुपन मिळाल्यानंतर दुपारी भर उन्हात रांगेत उभं राहावं लागतंय. मात्र त्यानंतर सुद्धा पुरेसं बियाणं मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा संयमाचा बांध फुटलाय.
खरीपाच्या पेरण्या होण्याच्या पूर्वी पूर्व खरीप पेरणीच्या संदर्भातली आम्ही बैठक घेत असतो की महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये खतं आहेत का, बी बियाणं आहेत का, औषध आहेत का, कुठल्या खताचं शॉर्टेज आहे, कुठल्या बियाण्याचं शॉर्टेज आहे, शेतकऱ्यांची मागणी कुठली आहे, त्याच्याबद्दल देखील आचारसंहिता असल्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यातला सगळा आढावा दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे घ्यायला सांगितला.
जी परिस्थिती अकोल्यात तीच परिस्थिती जळगाव जिल्ह्यात सुद्धा बघायला मिळते. पारोळा तालुक्यात जादा दराने बियाणं विक्री करणाऱ्या कृषी केंद्र चालकाला रंगेहात पकडलं. मे गायत्री ॲग्रो एजन्सी कापसाचं 864 रुपयांचं बियाणांचं पाकिट 1200 रुपयांना विकत असल्याचं समोर आलंय.
पालकमंत्र्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे समस्याच्या संदर्भामध्ये. आचारसंहिता हे सांगत नाही की शेतकऱ्यांच्या खरीप हंगामामध्ये सुद्धा आपण आचारसंहितेच्या नावाने कुठेतरी त्यावर कारवाई करू नये किंवा शेतकऱ्यांच्या मनामधल्या शंका दूर करू नये असं कुठे आचारसंहितामध्ये उल्लेख नाही.
नंदुरबार जिल्ह्यात प्रामुख्याने कापूस हेच पीक घेतलं जातं. या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यात कापूस बियाणाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. याचाच फायदा घेत काही व्यापारी कापूस बियाणं किमतीपेक्षा जास्त पैसे आकारत असतात. अशा व्यापाऱ्यांवरती कृषी विभागाचा जिल्हा गुणवत्ता नियंत्रण कक्षाकडून कडेकोट नजर ठेवली जाणार आहे. तसंच कापूस बियाणं जादा किमतीत विकल्यास दुकानदारावरती कारवाई देखील करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यात शेतकरी मशागतीच्या कामाला लागला असून बियाणं खरेदीची लगबग सुरू झाली आहे. अशातच यंदा तुरीच्या बियाण्याच्या दरात सुद्धा वाढ झाली आहे. मागील वर्षी तुरीच्या उत्पादनात घट झाली असल्याने शेतकऱ्यांच्या घरीही बियाणं नाहीयेत. तुरीच्या बियाण्याच्या दरात किलो मागे 100 रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. सरकारने बियाणं आणि रासायनिक खतांच्या दरावरती नियंत्रण ठेवावं अशी मागणी शेतकरी करतायत. आधी दुष्काळाने बळीराजा होरपळलाय, त्यातच आता बियाणं मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागतोय. शेतकऱ्यांच्या पाठी लागलेलं हे संकट कधी थांबणार कोणास ठाऊक. सचिन गोसावी, अफताब खान, जयेश गवांडे, पंकज गटके, pudhari news.